शासनाने शेतकऱ्यासाठी आणली पीक कर्ज योजना. राज्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, त्यामुळे त्यांना शेतीसाठी स्वतःचे घर तसेच दागिना व एखादी किमती वस्तू जास्त व्याजदराने गहाण घेऊन कर्ज घेतो व शेती करतो. शेतीमधून येणारे उत्पन्न फारसे नसते, त्यामुळे त्याने घेतलेल्या कर्जाच्या व्याजाची परतफेड करण्यासाठी त्याला खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. राज्यातील शेतकऱ्यांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज योजना सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला. या योजनेसाठी पात्रता: महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी पीक कर्ज विमा योजना अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. पीक कर्ज योजनेच्या अटी: महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनाच पीक कर्ज योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत सामील केले जाणार नाही. अर्जदार व्यक्ती शेतकरी असणे आवश्यक आहे, तसेच त्याच्याजवळ शेतीसाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी आर्थिकदृष्ट्या गरीब असणे आवश्यक आहे. पीक कर्ज योजना अंतर्गत प्राप्त केलेले कर्ज शेतकऱ्याला शेती कार्यासाठीच वापरणे बंधनकारक आहे, त्यामुळे त्याला वैयक्तिक कार्यासाठी पैशांचा वापर करता येणार नाही. अर्जदार शेतकरी बँक, वित्त संस्थेचा थकबाकीदार असता कामा नये. एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला पीक कर्ज योजनेचा लाभ दिला जाईल. पीक कर्ज योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवाशी दाखला, सात छेद दोन दाखला व आठ mobile number, email I D, passport आकाराचे फोटो, शपथपत्र किंवा स्वघोषणापत्र, रेशन कार्ड, ना हरकत प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील. या योजनेचा अर्ज तुम्ही ऑनलाईन करू शकता. आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.